त्यांना हरिहर किल्ला डिफिकल्ट वाटतोय ना, त्यांनी मुळीच इथे येऊ नका, कारण की हा नेक्स्ट लेवल आहे. जय शिवराय मित्रांनो, मी ओमकार पाटील तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण जाणार आहोत nashik जिल्ह्यात असणाऱ्या गडगडा या किल्ल्यावर, जो की कठीण श्रेणीत मोडतो. तर आता वाजलेत सकाळचे पाच. तर आता आपण इथून निघूयात आणि बघूयात तिथे पोचायला आपल्याला किती टाईम लागतो आणि किल्ला नेमकी कसा येते. तर चला प्रवासाला सुरुवात करूयात. nashikपासून अठरा किलोमीटरवर गडगड सांगवी हे गाव आहे आणि या गावाच्या मागे आपल्याला एक डोंगररांग पसरलेली दिसते. स्थानिक लोक याला अंबोली पर्वत या नावाने देखील ओळखतात. या पर्वतरांगेत तीन शिखरांनी डोके वर काढलेले आहे. उजवीकडील शिखर अंबोली तर डावीकडील शिखराला अघोरी म्हणतात, तर मधोमध असलेल्या शिखराला गडगडा किल्ला म्हणून ओळखतात. तसंच याला घरगड देखील म्हणतात. या किल्ल्याच्या माथ्यावर जायला रस्ता अत्यंत कठीण असल्यामुळे आपण सावधगिरीनेच जावे. तर मित्रांनो, तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हाच आहे तो गडगडा किल्ला जिथे आपल्याला जायचं आहे. तर आता आम्ही याच गावातून आलो आणि हा बघा हा कच्चा रस्ता दिसतो आपल्याला, याच कच्च्या रस्त्याने आ-, आलो आम्ही. आणि ते जे मंदिर दिसतंय ना तिथपर्यंत आपली गाडी जाते कच्च्या रस्त्याने, पण इथे रस्तामध्ये एकदमच खराब आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे गाडी लावली. आणि मग आता आपण जाऊया पुढे आणि तुम्हाला दाखवतो मग पुढे काय काय. तर मित्रांनो, आम्ही पाच मिनिट झाले इथून चढून आलो आणि इथे आल्या आल्या आपल्याला ही छोटंसं तळं बघायला भेटतंय किंवा आपण विहीरही म्हणू शकतो याला. आणि इथे आपल्याला एक छोटंसं मंदिर दिसतं आणि इथे पार्किंगसाठी व्यवस्था केलेली आहे. तर पावसाव्यतिरिक्त जर तुम्ही आले तर इथे आरामात गाडी येऊ शकते आणि तुम्ही इथे पार्क करू शकता. तर मगाशी तुम्हाला मी तिथून बोललो की इथे कुठलं तरी मंदिर आहे, तर आपल्याला इथे शंकराची पिंड बघायला भेटते आणि नंदी देखील आहे छोटूसा, आणि इथे बाजूलाच आपल्याला ज्ञानेश्वरांची मूर्ती देखील पाहायला भेटते.
तर मित्रांनो तुम्ही बघू शकता इकडे येणारा रस्ता कसा आहे, पूर्ण चिखल झालेला आहे इथे. तर येताना इथून नीट या. आणि तुम्ही इथे आलेला बघू शकता, इथे एक मंदिर आहे, इथे पण मंदिर आहे, तिथे एक मंदिर आहे, वरती पण एक मंदिर आहे. म्हणजे मंदिरांचं इथे एक प्रकारे समूहच आहे. तर मित्रांनो इथं मंदिरात हनुमानाची एकदम आपल्याला सुंदर मूर्ती पाहायला भेटते. त्याचबरोबर आपल्या इथं शंकराची पिंड, गणपतीची प्रतिमा आणि विठ्ठल रखुमाईची देखील मूर्ती पाहायला भेटते. तर अतिशय सुंदर मंदिर आहे. तर तुम्ही इथे आले तर नक्की भेट द्या. तर मित्रांनो आता आम्ही तिथे दर्शन घेतलं आणि आता मंदिरालाच बा लागून वाट आहे, ती आपल्याला वर किल्ल्यावर घेऊन जाते. आणि मंदिराला जायला दोन मार्ग आहेत, एक तर हा पायरीचा मार्ग आणि दुसरा तिकडून लांबून येतो. नंतर पुढे गेल्यावर मी तुम्हाला दाखवतो. तर आम्ही आता पायरीच्या मार्गाने जाणार आहेत, कारण की तो एकदम शॉर्टकट आहे त्याच्यामुळे. आणि आम्ही शापूरवरून निघालेलो जवळपास, तर आम्हाला दोन तास लागले इथपर्यंत यायला. हे बघ, इथं आल्यावर आपल्याला अजून एक मंदिर पाहायला भेटते. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता तिथे आपल्याला पार्किंग दिसते आणि ते तिथे आपण गाडी लावले. तर तिथून आपण चालत आलो आहे आणि इथे जे देवीचं मंदिर दाखवलेलं तिथून दहा ते पंधरा मिनिटातच आपल्याला हे एक मंदिर लागतं आहे. आणि तो एक एकदम वरचा भाग दि बघताय ना तुम्ही, तो एकदम थ्रिलिंग भाग आहे, त्याच्यासाठी आपण आलो आहे. तर आता हे मंदिर बघू. हे बघा गणपतीचं मंदिर आहे, अतिशय सुंदर मंदिर आहे. मित्रांनो आता आम्ही पायरी मार्ग चढायला चालू करतो, तर चला बघूयात. दोन मिनिट पण नाही झाले पायऱ्या चढून आणि दम लागायला लागला, कारण की पायऱ्या एवढ्या उंच उंच आणि मोठ्या आहेत ना की लगेच पाय भरतोय. चला जाऊयात आता वर.
एकदम खरं आहे ना ते. स्वर्ग सुख, स्वर्गाच्या पायऱ्या जणू काही चढतोय असं भास होतो एकंदरीत.
एकदम छातीवर येणाऱ्या अशा या पायऱ्या आहेत. चढताना थोडीशी दमछाक होते. पेस नाहीये, पेस. संपूर्ण दगडावर म्हणजे डोंगरामध्ये कोरलेल्या या पायऱ्या आहेत, त्यामुळे पायही भरून येतात आणि उरही भरून येतात.
मित्रांनो, दुसरा ब्रेक घेतला या पायरी चढताना, खूप पाय भरतात.
तू अवघ्या फक्त दोन मिनिटं. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. वज्र चुडालंकृत पुण्यश्लोक स्वराज्य जननी राजमाता राष्ट्रमाता आऊसाहेब जिजाऊ साहेबांचा विजय असो.
विजय असो,
आऊसाहेब जिजाऊ साहेबांचा
विजय असो,
महाराज. गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सुवर्ण सिंहासनाधीश्वर रयत स्वराज्य संस्थापक महाराजाधिराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो,
छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो,
धर्मशास्त्र पंडित महातेजस्वी महापराक्रमी बुद्धिवंत शास्त्रशील मुघल संवारक अजिंक्य शत्रुंजय ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर स्वराज्य रक्षक धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा
विजय असो, विजय असो.
नमो पार्वती पते. हर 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 हर.
महादेव, महादेव, महादेव.
आता इथून येताना टेन्शन नाही आपल्याला, दोन्ही साईडला सपोर्टला आहे, आरामात येऊ शकता. फक्त तिकडचा पार्ट जरा डेंजर आहे, पावसाळ्यातच फक्त तिकडे डिफिकल्ट आहे, इतर वेळी तुम्ही आरामात येऊ शकता. तर मित्रांनो, हा इथे दिसतो ना थोडा पॅच, तोच आहे पायरी मार्ग. त्या तिथून खालून आपण आलो असं त्या पायरी मार्गाने, आणि इथून आलो का आपल्याला हे देवीचं सुंदर मंदिर लागतं. तर मित्रांनो, मंदिराच्या वरच्या साईडूनच आपल्याला तिकडे जायला रस्ता आहे, दुसरा कुठून ऑप्शन नाही. तर बघा किती मेहनत लागते तिकडे जायला. तर जाताना एकदम नीट जा.
चिकट आहे का दगड पण चिकट आहे.
मग तर असं चढून जायचं आहे आपल्याला पूर्ण. धर क्या चालू आहे मंदिराच्या आतूनच थ्रिल चालू होते वरती जायला.
आणि मित्रांनो हा बघा, या रस्त्याने आपल्याला जायचं. हे गजा गज जे टाकलेले आहेत ना, उभे गज तुम्हाला दिसत असतील, लोखंडी सळ्या टाकलेल्या आहेत. या सळ्यांना आणि या दोराच्या साहाय्याने आपल्याला वर जायचं आहे. आणि वरचा क्लायमेट तुम्हाला बघायला मिळतच असेल.
आपल्याला गज दिसतात जागोजागी लावलेले, पण पाय ठेवायला एकदम कमी जागा आहे आणि गज लागायची पण शक्यता आहे, त्याच्यामुळे एकदम सावकाशच जा. खास ही गोष्ट करायला आम्ही आज आलेलो इथे. इथून फायनली वरती आलो आम्ही आणि हा गडाचा प्रवेशद्वार लागतो आपल्याला आल्या आल्या. आता आता दसरा झाला आहे, त्याच्यामुळे गावातल्यांनी इथे पूजा केलेली असेल, त्याचे जे हार वगैरे आहेत. तर आता थोडा पडझड झाली आहे त्याची, पण आहे बऱ्यापैकी.
गडमाथ्यावर प्रथमदर्शी आपल्याला टाक्यांचा समूह पाहायला मिळतो. याचे रूपांतर पावसाळ्यात तलावात होते आणि याच्या बाजूलाच आपल्याला छोटं टाकं देखील पाहायला भेटतं. तसेच गडमाथ्यावर अनेक पडके अवशेष आपल्याला पाहायला मिळतात.
या तलावाच्या तिकडे गेलेलो आम्ही, तिथे एक पाण्याचं टाकं दिसलं आम्हाला आणि आता आम्ही ह्या साईडला जाऊन बघतोय काय दिसतंय का आम्हाला. तर चला मित्रांनो, हे गडावर पाच सहा पाण्याची टाकी होती एकत्र, तर तीच बघण्यासाठी शोधत होतो कधीपासून कुठे आहेत कुठे आहेत. आणि फायनली तिथं आलो ना तर दोन मोठे साप होते तिथंच बसलेले. म्हणजे ही टाकी दिसते ना, तर टाकीच्या इथेच बसलेले दोन साप. तर आम्ही आलो तसे ते त्या साईडला गेले. तर त्याच्यामुळे आता थोडी भीती वाटायला लागले, कारण की गवत एवढं मागलं ब बघू शकता तुम्ही की काहीच कळत नाही खालचं. आम्ही असंच गवत तुडवत तुडवत आलो आहे. त्यामुळे आता जाताना दोन गोष्टी एकदम नीट बघायच्यात की बाबा एक तर पायाखाली काय नको येऊन दे आणि एक तर तो आपल्याला कडा उतरायचा आहे. तर बघूयात आता कसं होतंय. तर मित्रांनो, इथंच साप बसलेला एक इथे आणि एक इथे बसलेला, आणि आम्ही त्या साईडून आलो ना तिथून त्यांनी लगेच आवाज बघितला आणि ह्या साईडला गेले. त्याच्यामुळे आता काय बाजूला जात नाहीत, इथेच मधीच बसतोय. आता दुसरा सा साप बसलाय सध्या तिथे, असाच झोपलेला तो पण तिथे.
मोठा
तर मित्रांनो, तिथे आपल्याला रांजणगिरी किल्ला देखील पाहायला भेटतो. तर आता हा ट्रेक आपल्याला किती वेळ लागतो खाली उतरायला बघू, आणि मग जर टाईम मिळालाच तर आपण त्या किल्ल्यावर देखील जाऊ. तर बघूयात आता. आता इथे पहिले खाली जाऊयात आणि इथे बाजूलाच एक गुफा आहे ती बघू, आणि मग त्यानुसार आपण डिसाईड करू की तिकडे जायचं की नाही. मी
चालत जात काय याची वाट बघ.
मित्रांनो, आता तुम्हाला एक गंमत सांगतो. आता इथून आलो आम्ही, हा गडाचा महादरवाजा आहे आणि इथून मी आलो आणि इथंच बाजूला साप बसलेला, तो मला बघून उड्या मारायला लागला आणि मी त्याला बघून मा-, मागे आलो. शेवटी तो तिकडून तिकडे गेलाय. आता तीन साप बघितले आतापर्यंत, त्याच्यामुळे तुम्ही पण येत असाल तर प्लीज सांभाळून या. आता एकदम थ्रिलिंग पॅच येणार आहे. इथून उतरलो का एकदाचा टेन्शन गेला. बघू श-, तुम्हाला दाखवतो कशी उतरण दिसते इथून. हे बघा,
त्या पायऱ्याही दिसत असतील आपल्याला.
हा इथला स्लोप आहे आणि त्या तिथल्या पायऱ्या दिसतात ना, तो पायरी मार्ग आपण चढून आलाय तो आहे. तो तरी इझी आहे, पण हा एकदमच डेंजर आहे. आता तुम्ही आता तुम्हाला उतरण्याचा थरार दाखवतो.
ओमकार थांब तिथंच जरा, साप आहे खाली,
नाही हां हो
दिसला का? चिकुनी
मित्रांनो, चौ चौथा साप आहे बघा तिथे.
साप दिसत असेल तुम्हाला खाली चौथा,
खूप साप आहेत गडावर. आणि बघू शकता आता मी कुठला
तुम्हाला दिसत नसेल कदाचित व्हिडिओमध्ये, पण खालीच डायरेक्ट दिसला मला, म्हणून मी याला सांगितलं जरा थांब.
तो तिथेच आहे. आणि बघ
जय चिकुनी,
कुठल्या रस्त्यावर थांबलोय.
चल बाजूला लवकर.
खरंच गडगडा गड गडगडा किल्ला गडगडासारखाच आहे.
आणि खूप सारे सर्प आज आम्हाला पाहायला मिळाले.
आता बघतोय तो जाण्याची, तो गेल्यावर आपण जाऊ, तो इथे थांबू, कारण की इथे चांगली ग्रीप पण आहे आणि थोडा वेळ थांबू शकतो, असं काही नाही. मित्रांनो साप काय जायचं नाव नाही घेते, आपण उतरू बघू थोडा खाली उतरे उतरेपर्यंत गेला तर ठीक, नाही तर करू काहीतरी. मित्रांनो फायनली आम्ही उतरलो. आणि उतरताना एवढं काय नाही वाटलं, चढताना फक्त डिफिकल्ट वाटलं, कारण की उतरताना आहे ना आपल्याला असं तिथे सळ्या लावलेल्या आहेत पाय टाकायला तर किंवा पकडायला, तर त्यात आपण आरामात आलो. फक्त इथे जो साप बसलेला ना त्यांनी फक्त <laughs> हैराणी केलेली, शेवटी गेला तो तिकडे, म्हणून ठीक आहे.
तर माझा फोटो नाही काढला.
तर आता जाऊयात, इथे खाली गुफा आहे एक, ती बघूयात आणि मग जाऊ.
मित्रांनो, आपण ह्या वाटेने आलो आणि इथे आपल्याला खिंड लागते. इथे मंदिर आहे वर, तिथे पण जाणार आहोत दर्शनाला. पण एक रस्ता इकडून असा वळसा घालून तिथे जातोय, तर मे बी तिथे गुफा असू शकते असं आम्हाला वाटतंय. तर आम्ही तिकडेच जाऊन बघणार आहेत आता आहे की नाही. दोन्ही रस्ते बघून आलो आम्ही, पण आम्हाला काही गुफा कुठे भेटली नाही. तर आता वरती जाऊ, दर्शन घेऊ आणि मग निघू आम्ही. मित्रांनो, आपण ना तिथे पिंडीचं दर्शन घेतलं आणि थोडं वरच्या साईडला आलो, म्हणजे हा या साईडचा टॉप पॉईंट आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता तिथे ती आपली पिंड आहे शंकराची, हा किल्ला आहे आणि इथून तुम्हाला पूर्ण थ्री सिक्स्टी व्ह्यू दिसतो. हा बघा, इथून बघितलं तर तिथं पार्किंगची व्यवस्था केलेली आहे आणि आपली गाडी त्या तिथे पार्क केलेली आहे. हा इकडून एक डॅम दिसतोय पूर्ण, इथे शेती शेती दिसते लोकांची. आणि हा बघा इकडे पण देखील एक डॅम दिसतोय. आणि हा बघा इथे मस्त हे गाव दिसतंय छोटेखानी बसलेलं. आणि परत हा बघा असं पूर्ण अप्रतिम सह्याद्रीचं दृश्य दि-, दिसतंय आपल्याला इथून. तर खूप गोष्टींची काळजी घ्या, म्हणजे पहिली तर तुम्हाला जमत असेल तरच तिथून वरती जा, नाहीतर टाळा वरती जाणं, कारण की अर्ध्या रस्त्यातून परत येणं पण डिफिकल्ट आहे. त्याच्यामुळे पहिलेच विचार करून जा. आणि दुसरं म्हणजे वरती जास्त लोकं जात नाही, त्याच्यामुळे गवत खूप वाढलं आहे. तर साप तर तुम्ही बघितलेच असतील, खूप सारे साप दिसत आहेत. आणि आता आम्ही ह्या साईडला आलो आहे ना, तर इथे घुले खूप आहेत, म्हणजे तुम्ही बघू शकता हे बघा किती घुले आहेत. तर त्याच्यामुळे कुठे पण बसताना तुम्ही विचार करून बसा आणि नीट बघून बसा. आता गाडी लावली तिथे पोचलो आहे आणि आपला ट्रेक तर एकदम सक्सेसफुल झालेला आहे आजचा. तर आता खूप टाईम उरलेला आहे, आता साडेबारा वाजलेत. तर आम्ही रांजणगिरीला जाणार आहोत. तर या ट्रेकची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि पुढची न-, रांजणगिरीची व्हिडिओ देखील नक्की बघा. तर चला मग ही व्हिडिओ इथेच थांबू आणि रांजणगिरीची एक सेपरेट व्हिडिओ बनवू. तर चला तो जय शिवराय.